मोठमोठ्या ब्रँड्सचं प्रमोशन करणारे, कधी आपल्या आवडत्या नेत्यांना शुभेच्छा देणारे, कधी माहितीपर तर कधी कुठल्या तरी प्रसिद्धीसाठी लावण्यात आलेले होर्डिंग्स हे सध्या सगळ्याच नागरिकांसाठी भीतीचा विषय बनला आहे. कारण होर्डिंग्समुळे गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेकांचे जीव गमवावे लागलेले आहेत. पुण्यामध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती 5 वर्षांपूर्वी, जेव्हा पुण्यातल्या मंगळवार पेठेमधलं होर्डिंग कोसळलं होतं, त्यामध्ये सुद्धा काहींचा जीव गेला होता, बरेच जण जखमी झाले होते. मागच्या वर्षी सुद्धा पिंपरी चिंचवडच्या रावेरमध्ये अशीच घटना घडली, तेव्हा देखील जखमींची संख्या आणि मृतांची संख्या ही जास्त होती. त्याचबरोबर गाड्यांचं सुद्धा नुकसान झालं होतं. मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये ही घटना घडल्यानंतर पुन्हा एकदा मग महानगरपालिकेला जाग आली आणि त्यानंतर काही आदेश देण्यात आले, अनधिकृत होर्डिंग्सवरती कारवाया करण्यात आल्या. त्यानंतर मुंबईत सुद्धा काल अशीच घटना घडली. घाटकोपरमध्ये एक होर्डिंग कोसळून जवळपास 14 जणांचा मृत्यू झालाय, तर 70 पेक्षा अधिक जण जखमी आहेत. आणि या सगळ्या घटनांमुळे सध्या सर्वच नागरिक जे आहेत ते प्रचंड चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याच्याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेच्या वतीने काही आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही माझ्या मागे देखील पाहू शकता, पुण्यात अशाच प्रकारचे खूप होर्डिंग्स तुम्हाला पाहायला मिळतील. बऱ्याच वेळी हे होर्डिंग्स आहेत ते कमर्शियल असतात, काही वेळेस नेत्यांचे असतात, काही वेळेस पक्षांचे सुद्धा हे होर्डिंग्स असतात. आणि हेच होर्डिंग्स पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वादळी वारा सुटलेला असतो आणि त्यामुळे हे होर्डिंग्स अनेक वेळा कोसळतात आणि मग त्यामुळे काही लोकांचे प्राण गमवावे लागतात. अशा प्रकारच्या घटना घडलेल्या अनेक वर्षात आपण पाहिल्यात. आणि त्याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी आज पत्रकारांशी बातचीत करताना काही आदेश त्यांनी जारी केल्याचं सांगितलेलं आहे. त्यानुसार पुण्यात जवळपास 2500 पेक्षा जास्त परवानाधारक होर्डिंग्स आहेत आणि असे जे होर्डिंग्स आहेत त्या होर्डिंग्सचं ऑडिट सुद्धा केलं जाणार आहे. त्या होर्डिंग्सपैकी जर आपण पाहिलं तर 2300 होर्डिंग्स जे आहेत त्यांचं ऑडिट झालेलं आहे अशी सुद्धा माहिती आयुक्तांनी दिली आहे. मात्र त्यानंतर सुद्धा अनधिकृत होर्डिंगची संख्या ही खूप जास्त आहे. या होर्डिंग्सवरती कुणाचाही वचक नाही आणि बऱ्याच वेळा अनधिकृत होर्डिंग्सच पडले जातात, कारण हे होर्डिंग एकदा लावले की त्यानंतर त्याची डागडुजी केली जात नाही. जे लोखंडाचं स्ट्रक्चर वापरलेलं असतं ते लोखंड सुद्धा काही वर्षांनंतर गंजतं आणि त्यामुळे हे सगळे अपघात होताना पाहायला मिळतात. त्याच्याच पार्श्वभूमीवरती आता आयुक्तांनी अशा सगळ्या होर्डिंग्सवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्या अनुषंगाने 1500 पेक्षा जास्त होर्डिंग्सवरती कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. मात्र वेळोवेळी कुणाचे तरी जीव गेल्यानंतर, एखादी दुर्घटना घडल्यानंतरच अशा प्रकारच्या कारवाया आणि आदेश का दिले जातात? खरं तर हे होणं दरवर्षीच हे सगळं होणं गरजेचं आहे आणि दुर्घटना न होता सुद्धा अशा प्रकारची कामं करणं गरजेचं असल्याचं सध्या सर्वच नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.